श्रीमन्महागणाधिपतये नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री सद्गुरुभ्यो नमो नमः. दोर्भिर्युक्ता चतुर्भिः स्फटिकमणिमयीं अक्षमालां दधाना हस्ते नैकेन पद्मं शुकमपि च सितं पुस्तकं चापरेण या सा कुन्देन्दुशङ्खस्फटिकमणिनिभा भासमाना समाना सा मे वाग्देवतेयं निवसतु वदने सर्वदा सुप्रसन्ना. नमस्ते शारदे देवी सरस्वती मतिप्रदे वसत्वं मम जिह्वाग्रे सर्वविद्याप्रदा भव. भगवती शारदांबा माता की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्रीपाद श्री वल्लभ श्रीमन नृसिंह सरस्वती स्वामी महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त दत्त दत्त. मंडळी नमस्कार. शिवशास्त्रींचा आणि शिवचिदंबरांच्यात झालेला दिव्य असा आध्यात्मिक संवाद उद्याच्या चरित्राख्यानात सांगेन असं मी आपल्याला कालच सांगितलं होतं. त्याप्रमाणे सगुण दर्शन भगवान महादेवांचं प्रत्यक्ष सदाशिवांचं झालं आणि आपण ज्यांना मानतो ते शिव हेच साक्षात नरदेह घेऊन, हे स्वतः मानवी देह धारण करून, मनुष्य देह धारण करून स्वतः प्रगट झालेले आहेत. या तिळमात्रही शंका नाही. ती निर्माण झालेली शंका एका क्षणामध्ये शिव चिदंबर महाप्रभूजींनी त्या शिवशास्त्रींच्या डोक्यातला जो शंकेचा जो शंकासूर होता त्याचा नायनाट केला. आणि आता निराळ सांगावं लागलं नाही हो, शंका फिटली. पायावरती नतमस्तक झाले, लोळण घेतलं आणि एकच प्रार्थना केली. आपण सगळे जे शिवमंदिरात जाऊन प्रार्थना करतो ना, कैलास राणा शिवचंद्र मौळी, फणींद्र माथा भ्रुकुटी झळाळी, कारुण्य सिंधो भव दुःखहारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. अगदी नेमका या श्लोकाप्रमाणेचाच भाव पुढे व्यक्त झाला. मुखातनं शब्द आले, प्रभू आपण साक्षात शिवस्वरूप आहात, आपण चिदंबर महास्वामी या नावानं नटलेला आहात. मी पामरानं तुमच्यावरती शंका घेतली की शिव कसे काय प्रकट झाले असतील, पण प्रभू आपण दयाळू अंतःकरणाने माझ्या आधी स्वप्नात दृष्टांत दिलात, स्वप्नामध्ये सुद्धा विकल्प निर्माण करून दिलात आणि तुमच्या भेटीला येण्याची उत्सुकता वाढवलीत, आपणच ती केलीत. मी आपल्या भेटीसाठी इथे आलो, दर्शनार्थ इथे आलो आणि आपण पहिल्याच भेटीमध्ये शिव आणि आपण वेगळे नाही, आपण शिवस्वरूपच आहात याची अत्यंत अशा उत्तम रीतीने त्याची ग्वाही मला दिलीत, खात्री पटवून दिलीत. प्रभू त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधुश्च सखा त्वमेव. हा जो काही भाव आहे तेच शिवशास्त्री चर्चा करू लागले. शिवशास्त्री म्हणतायत, प्रभू महास्वामीजी, मला आता अन्य कुणाचं अनुगामित्व करावं असं वाटतच नाही. ज्या महादेवांची भक्ती माझ्या घराण्यात वंशपरंपरागत चालत आली, आम्ही शैव परंपरेतले असे आम्ही असताना आपल्या श्रीचरणाचा आश्रय आम्हाला आता झाला, आपण आपल्या चरणाशी आता मला जागा द्या. प्रभू, पिंडीतले महादेव आम्ही नेहमीच पाहतो किंवा शिवमूर्ती आम्ही नेहमीच पाहतो, पार्वतीसह असलेली शिवमूर्ती आम्ही नेहमी पाहतो, परंतु साक्षात चालते बोलते दत्तावतारी शिवस्वरूप असलेले शिवचिदंबर माझ्या आता समोर असताना मी अन्य मूर्तीकडे कशाला जाऊ? मनुष्यदेह धारण करून माझ्यासारख्या किंवा आम्हा अशा माझ्यासारख्या अशा असंख्य जीवांचा उद्धार करण्यासाठी आपण साक्षात चिदंबर रूपानं प्रगट झालाय. महाप्रभू, आपण माझ्यावर कृपा करा. भगवान, माझ्यावर आपण कृपा करा. तुम्ही सांब सदाशिव आहात. काय सुंदर तळमळीनं वाक्य आली बघा. ते म्हणतात, काढा मायेतून न लावावा उशीर, प्रभो चिदंबर सर्वेश्वरा. प्रभू, आता मला या मायेच्या जे डोळ्यावर जे पटल चढलंय ना मायेचं, मी आहे, माझं आहे, हे जाऊ द्या. मी माझे मावळो आता तू तुझे कळू दे तुला. प्रभू, मी कोण आहे याचं स्वतःचं ज्ञान मला आता होऊ द्या आणि ते आपल्या कृपेनं घडू द्या. तुमच्या कृपेशिवाय हे होणार नाही. कारुण्य सिंधो भव दुःखहारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. कोण तुझ्याशिवाय उद्धार करेल? काय सुंदर भाव चरित्रामध्ये वर्णन केलाय. आपण ओवीबद्ध चरित्र वाचाल तेव्हा आपल्या लक्षात येईल की खूप खूप सुंदर सुंदर उपमा आणि उत्प्रेक्षा त्या चरित्रामध्ये वर्णन केलेल्या आहेत. सज्जन हो, साक्षात शिवांच्या पुढे ज्या वेळेला शरणागत भाव ठेवून प्रार्थना केली तेव्हा शिवचिदंबरांच्या सहवासात काही दिवस ते तिथं राहिले. काही काळ गेल्यानंतर प्रसंग असा घडला की एक विद्वत सभा होती आणि पंडित लोकांची सभा होती आणि त्या सभेमध्ये शिवशास्त्री सुद्धा तिथे उपस्थित होते आणि प्रत्येकानं काही ना काहीतरी काव्य करायचं. स्वतः शिवचिदंबर त्या सभेमध्ये होतेच, त्यांच्या उपस्थितीत विद्वत सभा चालू होती आणि अनेक लोकांची ती सभा तिथे, विद्वानांची सभा गर्दी तिथे चाललेली असताना काय घडलं तर प्रसंग असा घडला की सगळेजण वेगवेगळ्या पद्धतीनं स्तुती करतायत देवदेवतांची आणि शिवशास्त्रींच्या ज्या वेळेला वेळ आली त्यावेळेला त्यांनी काय केलं की हातामध्ये कापूर घेतला आणि कापूर हातामध्ये घेऊन सांगितलं, हा कापूर जो आहे हा क्षणामध्ये आपल्याला माहित आहे, कापूर आपण प्रज्वलित केला आरतीनंतर की तो ठराविक काळापर्यंतच असतो, अग्नी झाला की तो लगेच विरून जातो कापूर, लक्षात घ्या. पण जर मी शिव काय चमत्कारिक घटना घडली ती ऐकण्यासारखी. स्वतः सभेमध्ये जेव्हा यांच्यावरती काव्य करण्याची वेळ आली तेव्हा यांनी चिदंबर महास्वामींच्यावरतीच काव्य करायला सुरुवात केली. शिव चिदंबर हे कसे शिवस्वरूप आहेत, कसे दत्त स्वरूप आहेत याचंच गुणवर्णन करायला सुरुवात केली. सज्जन हो, स्वतः त्या चालू असलेल्या त्यांच्या त्या काव्याला मध्ये जरा थांबवलं शिवचिदंबर महास्वामीजींनी आणि आपल्या या भक्ताचा अधिकार कळावा म्हणून केलेली ही अशी दिव्य लीला होती की स्वतः शिवचिदंबर भर सभेत, विद्वत सभेत विचारतायत की अहो शास्त्री बुवा, शिवशास्त्री, आपण द्रविड प्रांतातले अधिकारी असलेले असे काव्य करणारे संस्कृत वाङ्मयाचे अभ्यासक असलेले आपण देवदेवतांची स्तुती आपण करावी या विद्वत सभेमध्ये, या विद्वानांच्या सभेमध्ये तुम्ही माझी नराची स्तुती का करताय? बघा, त्यांना माहीत होतं यांचा अधिकार काय, हे आपल्याबद्दल स्तुती करतायत हेही त्यांना माहीत होतं, हे योग्यच आहे. आणि मी कोण आहे हे आता शिवशास्त्रींना कळलेलं आहे म्हणून ते स्तुती करतायत हेही माहीत होतं. परंतु भक्ताचा अधिकार वाढावा यासाठी भगवंतच वेगवेगळ्या लीला करतात, त्यापैकीचा हा एक प्रकार आहे. मुखातनं वाक्य गेली आणि स्वतः चिदंबर महास्वामींच्या मुखातनं हे शब्द ऐकल्यानंतर डोळ्यात पाणी आलं आणि भर सभेमध्ये सर्वांपुढे जाहीर केलं, प्रभू हे आपण विचारता, आपण मला सांगता की मी नराची स्तुती करतोय? मी सर्वसामान्य नराची स्तुती करत नाहीये, मी केवळ कोणा एका पुरुषाची स्तुती म्हणून करायची म्हणून करत नसून, कोणा नराची स्तुती करत नसून, तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात, जो महादेव आहे अशा महापुरुषाची, तत्पुरुषाची म्हणजे या सदाशिवांची स्तुती मी करतोय. हातात कापूर घेतला आणि सांगितलं, हा जर कापूर विरला आत्ता, मी जर स्तुती करतोय, ही जर महादेवांची स्तुती असेल तर हा प्रज्वलित केलेला कापूर विरता कामा नये आणि माझा हातही पोळता कामा नये महादेवांच्या कृपेने, ही त्याची साक्ष घ्यावी. सज्जन हो, हातात कापूर घेतला आणि सरसर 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 तो प्रज्वलित केलेला कापूर हातात असताना एकीकडे ते बोलतायत आणि लेखक लेखणीतनं लिहितायत, वंदेहम परमानंदम मंदिरम सुंदराननम सांबम जटाबरालंबम शंकरम श्री चिदंबरम. या पद्धतीनं एक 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 श्लोक लिहायला सुरुवात केली. 117 श्लोकांचं हे शिवचिदंबर स्तुतीचं महाकाव्य भक्तजनांच्यात प्रसिद्ध असं आहे. चिदंबराचिये सत्ता ते अद्भुत, अग्नीना जळत भिवनिया. चिदंबरांच्या कृपेने तो अग्नी हात जाळत नव्हता आणि विरत पण नव्हता. अग्नी तर तसाच प्रज्वलित होता हातावरती, पण हात पोळत नव्हता. सगळ्या उपस्थित लोकांनी हा दिव्य असा प्रकार पाहिला. सज्जन हो, काय संवाद झाला, परमार्थप्रद कशी वाटचाल करायची शिवचिदंबर महास्वामीजींनी सांगितलं. याचबरोबर शिवशास्त्रींबरोबरच पुढे एक दिव्य घटना नंतर पुढे कशी घडली, एका दुसऱ्या शिष्याच्या बाबतीत घटना कशी घडली, आणखीन काही काही लीला कशा कशा घडत गेल्या दिव्य अशा आपण उद्याच्या चरित्राख्यानामध्ये पाहू.